अवा माय बाई, कुठं चालली वा काली नागिन? कहा जा रही हो?
बेसरम भोकाचे बोलायला लावतो मले. आ कुत्र्या वानाची काहीच्या काही बोलते, काली नागिन ना पांढरी नागिन सांगू का बा तुले वा? आ डोंबळ्या वानाचे स्वतः पाहिजे तर काही कुट्टा आहे ना, लोकांना डोंबळ म्हणतं, भुरी भुरी आहे म्हटलं त्यापेक्षा. हो ना, तर केस जरी पिकले असेल अजून त्यापेक्षा जवान दिसतो मरसडल्या वानाची.
अमाय अमाय, गलती झाली हो बापा, तिच्या इकडून गलती झाली. हो, ते काय झालं ना, जे ती स्वतः आहे ते तुले म्हटलं. <laughs> गलती झाली वा. अबे माफ भी कर दे मेरी भोली माँ. पाय अशी बेइज्जती करते ना तू. आ आता तू आम्ही बेइज्जती केली तर ते वय काय हाय, म्हातारं वय हाय. तू आज आहे उद्या नाही हाय. आ उद्या हाय किंवा आज नाही हाय. आणि माय काय हाय आता, माझ्या वयस काय हो, 35 वर्षाची मी आहे. अजून लय वर्ष जगायचं आहे ना मला, कमसे कम वयाच्या 60-70 वयापर्यंत मला जगायचं आहे. माझी इज्जत नाही राहिली पाहिजे का तू काय व? तू का आयुष्यात जीवन आहे ते वाला काय विचार तू व बापा. असं वय नाही आहे ना, वय नाही मायावाला आहे ना. एवढ्या वयाची झाली तर मला काही इज्जत नाही आहे ना, म्हणजे काही बोलशील तर चालतं. त्या मायला अशीच बोलली असती का खेळ मे डोंबळ्या तोंडाच्या दुर्पतावानाची. हे आता मायला काढल्या काय माय बिचारे तुम्ही सकाळी सकाळी भांडून राहिला बापा, काही ढोंग नाही बापा तुमच्यात, काही ढोंग असाले. आ काय एवढ्या भांडताव बापा कुठल्या बायका. काकी कुठ चालली व काकी? मी दोघीकडून माफी मागतो काकी, क्षमा करा मला. कुठ चालली व काकी? जाऊ दे व काकी, जाऊ दे, तू शांत शांततेने घे. ह्या दोघीले काय आहे व, बच्चा दिमाग आहे, ह्या वयानं वाढल्या दिमागानं वाढल्या नाही. ते यायचं काही टेन्शन घेऊ नको काकी, आपल्याला यायचं काही करा नाही लागत बापा, हाय ना. काकी कुठे चालली हो तू व? आ लय घाई घाईने दिसून राहिली म्हणून विचारून राहिली व काकी कुठे चालली हो काकी? अहो कुठे नाही हो बापा, पिंकीची तब्येत लय खराब आहे म्हणते. रश्मीची पोरगी नाही काय, ते तिचा बाप दारू पिते. माय त्या पिंकीची एवढी तब्येत खराब आहे व, एवढी तब्येत खराब आहे, निरा पोटच दुखे म्हणते, निरा माय पोटच दुखे म्हणते, पोटी लोयनच घे म्हणते बापा. हो काय होतं काय माहिती तिच्या पोटात. तिच्या मायनं पाय वर काढला, दीट काढली, सारं काढलं सारं काढलं, भल्ले पाय आपटे म्हणते, भल्ली पाय घाशी म्हणते पोटी म्हणते. तर तिला दवाखान्यात भरती केलं म्हणते 2 दिवसासाठी. तर चालली बाई पाहिले. आता माय वई हो का व माय हो बाई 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 बाई, तरी आम्ही ना म्हटलंच होतं ना माय, तरी आम्ही ना म्हटलंच होतं. काय म्हटलं होतं व आपण? अहो ते पोट्टी गरोदर आहे ना माय, लग्न नाही केलं होतं का तिनं? काय माय तुम्ही हो बापा, एक महिना राहून आली न ते. आ त्या आरतीनं ते पाहिजो का की मी सांगून राहिली, 8-15 दिवसानं त्या शांताबाईची पोरगी अशीच पाय घासन पोटाच्या नावानं. हा ह्या काय सांगते व, ह्या काही सांगाले याचा तिकडे काय बाजार झाला आहे ना सर्व, काही सांगाले ह्या. अमाय हो काकी बाय, मी विसरूनच गेली होती माय. आपल्यासारख्या साध्या माणसाच्या मनात काही कपट राहते काय? नाही राहत पाय हो माय, मी विसरून गेली होती. बरोबर आहे कलावतीचं, बरोबर आहे माय, ते पोट्टी प्रेग्नेंटच असेल बापा. आणि 15 दिवसानं बरोबर म्हणाली ते का शांताबाईची पोरगी आरती पाय घासन म्हणून. ह्या काय सांगन नाही, माझ्या पोरीचं हे झालं होतं, माझ्या पोरीच्या ह्याच्यात ते झालं होतं, मग पॉयझनच झालं होतं. काही नाही माय, तिकडे जाऊन ह्या काया बाजार करून येते, आपल्या पोरीचं झाक झाकून ठेवते ह्या, कोणाला सांगून राहिल्या. हो ना, तिकडे जाऊन सफा करून येते त्या. हो ना, दवाखान्यात जाऊन. हो ना तर अमाय हो बाई, तुम्ही म्हटली बाई गोष्ट बरोबर आहे बापा. जाऊ का नाही जाऊ अमाय? हा नाही तर तिची माय म्हणून चालली म्हणून पाहिले म्हणून मलाच बोलन बापा. आणि तिथे तर आहे बाई पार्वती आहे आणि शांता आहे आणि गंगा आहे आणि रश्मी आहे बापा. हा जाऊ का नाही जाऊ बापा, आपल्याला विचार येते माय. नाही चालली जाणं काकी, चालली जाणं, तुला काय माहित आहे काय? तर मी सांगितलं म्हणून. आणि तिथे गेल्यावर ते पाहिजे तुला हेच म्हणन, हेच म्हणन तुले का बापा.
हिच्या पोटात फूड पॉइझनिंग झालं, शिळ खाल्ल्याने झालं आणि यानं झालं आणि त्यानं झालं, अशीच सांगणार आहे ते. खरं खरं सांगन काय, तिची पोट्टी माजली, तिची पोट्टी लय गेली आहे. हा, आणि माय तशीच आहे. काय मायचे गुण पुरीवर उतरले, दुसरं काय व. जाऊन पाय तू, जाऊन पाय, मग तिकडून आल्यावर आम्हाला सांगतो काय म्हणेन काय नाही तर. हा जाय. हो हो काकी जाय बरं जाय, आम्हाला सांगतो मग काय होते काय नाही तर. जाय चल बाई जातो मग मी. पाय हो मला माहीतच नव्हतं. हा बाई मी नाही ऐकलं तर ना, ऐकलं म्हणजे आपल्याला माहीत असतो तो माय, पण आपण काही एवढं ध्यानात नाही घेतलं ते. पाय बरोबर झालं बाबा तुम्ही ना सांगितलं तर. जाऊनच पाय तुम्ही आता. हा मग सांगतो मी तुम्हाला का हो पोरी. हो काकी जाणं जाणं. ये हुई ना काम वाली बात. अब हाँ रस्सी खींचना हमारे हाथ में है. अब हम क्या करेंगे ना, ये जो पिंकी है गुड़िया छोटी सी, इसकी नाम की बदनामी करके उसके साथ शांताबाई की मुलगी आरती, उसकी भी बदनामी करेंगे. ऐसी बदनामी करेंगे कि ये दोनों प्रेग्नेंट है और इनकी जो माए है वो कपटी है, वो झूठ बोल रही है कि उनकी बेटी का पोट, उनकी बेटी का पेट इस इस बात से दुख रहा, हालांकि वो प्रेग्नेंट है. ऐसा हम पूरा गांव में फैला देंगे और पूरे गांव में इनकी बोम्बा बम हो जाएगी. और फिर बोम्बा बम हो जाएगी तो शांताबाई की नाक कट जाएगी, रश्मि की भी नाक कट जाएगी, नहीं क्या उसके साथ रहने वाली गंगा और पार्वती की भी नाक कट जाएंगी. हमारे लिए कितना अच्छा सुनहरा मौका है ये. अहो माय बाई किती चांगली गोष्ट केली. <laughs> आपल्याला फक्त शांताबाईची आणि गंगाची आणि रश्मीची नाकच कापायची. आपल्याला येऊन म्हणे नवरा करून देतो, गेलं म्हणा त्या पोरीने लव नवरा केला ना, तिकडे बोलायला लावून राहिली मला आता. चल बाई किती चांगला सुनेरा मौका. पाय बाई दिमागात लवकर येत नाही माय काजल, तू हाय काही पण तू एक गुन्हे सर्व सोन्यासारखे आहे बाई. खरंच ना माय दिमागही सोन्यासारखा आहे, चंट दिमाग आहे, चमकते आठ कोणत्याही गोष्टी लवकर रिफ्लेक्ट करते. आणि चल भाई फिर आ हमारी तयारी हम चालू करते. माणसाले माणसाले सांगू, बायले बायले सांगू, त्याची पूर्ण धूल वाहू टाकू. चलो. माया पोरीने बल्ल मस्त केलं बाई, पयाली आत्याच्या घरी गेली, कोणाला ठाऊकही नाही, मायले ठाऊक नाही ना कोणाला ठाऊक नाही, इकून तिकून मायले माहित केलं तर अजून कोणाला माहितही नाही. घ्या रे घ्या, मेरी बच्ची इतनी होशियार है, इनकी जैसी अनपढ़ गवार नहीं है, जितनी भी सीखी दिमाग लावून शिकली. चला मिशन पिंकी, आरती, शांताबाई, गंगा, रश्मी, बोंबा बोंब प्रेग्नेन्सीची. का वय बदार तोंडे आ ती माय ते गंगी आ ते शांती ते रश्मी, भल्या नाकाला गोष्टी सांगा. आमच्या पोरी संस्कारी आहे, अशा आहे तशा आहे. आ नवरा केला दोघीने, एकच नवरा दोघीने केला भामट्या तोंडाच्या. आणि लोकायले म्हणता, लोकायले म्हणाले तुमच्या घरात चला अंधार आहे ना. हा तर मग काय झालं त्याच्यात? काहून मामासोबत बोलायची फाटते का तुई वाली? हा मामासोबत बोलत जाणं, माझ्या तिन्ही मायासोबत बोलत जा, रश्मी, शांताबाई आणि गंगा. हा माझ्यासोबत काय आली भांडाले बा तू, आणि तुला काय वाटलं मी तुला ऐकून घेन आता? हुड बिलकुल नाही ऐकून घेत मी. आ चबड्यात तोंडाचे असं त्या आरती प्रेग्नेंट आहे आणि पिंकी प्रेग्नेंट आहे, पोट दुखते पोट दुखते. हा गरोदर आहे त्या दोघी जणी. तुमच्या मायच्या मनात किती कपट आहे, लोक लिहून सांगन का फूड पॉयझन झालं, हे झालं, ते झालं, पायवर झाला, दीट झाली म्हणून माझ्या पोरीचं पोट दुखून राहिलं, गाठ गेली अशी. आता तुई माय हा ती मानलेली माय तुईवाली ते रश्मी आ स्वतःच्या पोरीचा झाक झाकून ठेवन, लोकांच्या पोरीचा उघडा पाडते. उघडा पाडायला तर लोकांचा अंधार लय पाहू वाटते त्या माईले, स्वतःच्या घरचा अंधार नाही पाहू वाटत. अगे माय बाई, काम कोणाचं, गाव कोणाचा, बाजार कोणाचं, काय कुठच्या कुठे बापा. आ आता काऊन वा? आ शांताई तू इसाय, रश्मी तू इसाय, गंगाई तू इसाय, मग काऊन म्हणून राहिली बाजार कुठचं ना काय कुठचं ना काय करून राहिली म्हणून? आ तुला काय करावं लागते वा? आ नाही नाही, ते नाही म्हणत आहे मी बाबा. रिझन काय आहे इथं फालतूच्या फालतू कुत्र्यावाने भुकाचं रिझन असं? आ तो तर भांडे रिझन सांगू तुले. असं पुऱ्या गावात बोंब करतो ना मी आता. बोंब कराले का शांताबाईची पोरगी आरती आणि रश्मीची पोरगी पिंकी एक महिना नवऱ्याच्या घरी येऊन ते 4 महिन्याच्या प्रेग्नेंट आहे असं सांगतो मी, पुऱ्या गावाला सांगतो. जाणं जाणं घुबड करणं काय बोंब करत तर ती पोरगी माहित ना पयाली म्हणून आत्याच्या पोरासोबत, काऊन भुलली काय? ती पोरगी दिसून नाही राहिली ना, तू पयाली होती ना त्या आरती पिंकी सोबत. आ मग त्या आरती पिंकीच्या सासऱ्यासोबत तू असशील. मोठी सांगून राहिली नाकाना गोष्टी. अशी बोंब जर पुऱ्या गावात केली तर मग वा थांब ना तू, तू त्याची बोंब कर नाही पुऱ्या गावात तुझ्या नावाची बोंब केली आणि त्या पोरीची बोंब केली नावाची श्रद्धा काय ले माय, हे एवढ्या घुबड तोंडीचं नाव आहे तोंडात काय लिहिलं? नावाची कोमल नाही म्हटलं, समजलं कमले? कावा एवढ्या मोठ्या बैले घुबड गिबड करून राहिली, शोभती का तुला? गंगीला अशीच बोलते का तू वा? अवाय काय तोंडे मधा मधात चबर चबर नको करू. तुझी सासू तुला घरात दाबून मारली किंवा मग घरात लपून ठेवली आहे हे मला सत्य माहित आहे. आणि तुले जर झाकून ठेवायचं असेल तर माझ्यासोबत उलझू नको बाई. आणि तुमच्या दोघीले सांगून राहिली माया कानावर, मी तर मायले सांगतोच का तुम्ही ना बोंब करायची गोष्ट केली म्हणून. आणि अगर जर तुम्ही बोंब केली तर आमचं काही हलकं भारी होणार नाही. पुऱ्या गावाला घेऊन दवाखान्यात जाईन, दवाखान्यातले जे डॉक्टर लोक आहे त्याच्यासोबत पोलीसवाले ठेवन आणि सांगा म्हणून यायले का अबोर्शन केलं का काय केलं तर. आ अव जे सत्य आहे ते सांगू म्हटलं आम्ही, असं ते प्रेग्नेंटच सांगू. आम्हाला खोटं बोलायची हे नाही आणि दुसऱ्यावर अत्याचार करायची आमच्यात असे गुण नाही आहे. बस्तर गुण सर्वे तुमच्यात, बस्तर गुण आहे ना सर्वे. नवरा टाकू टाकू राहून राहिले सारे, संट्याच्या संट्या बोलायला लावून राहिले इच्छान म्हणे तवा. आ मामाईचे संस्कार करते, तुमचे संस्कार पाय ना पहिले. आ तिथे घास खायला चालली का अक्कल तुमची? घास खायला झाले मला सांगून राहिली का हो तुमचं? ती त्या सासूचा कारनामा तुला सांगितलं, तुझ्या सासूचं लई दिवसाची गायब आहे, थांबणं त्या सासूला बाहेर काढतो मी, काढतो शांता काकू सोबत. आणि तू कमले माझ्या बाबाला वापस आणतो मी, तुले जेलात टाकतो. नावाची कोमल नाही राहीन मग मी. हो ना तर माय नाही नाही कर ना तू पुऱ्या गावात बॉम्ब सांगतोस ना. तुही पोरगी म्हणतो 7 महिन्याची गरोदर होती म्हणून त्या नवऱ्यासोबत तिच्या सासून तिला ऍक्सेप्ट तरी केलं म्हणतो. एवढ्या दिवसात तिला ऍक्सेप्ट नाही करत होतो म्हणतो घरात, आता ते पयाली म्हणतो. आ त्या पोरीची बॉम्ब करायला का मला हे लागते का वा? आ उशीर लागते काय? पण आम्ही म्हणतो जाऊ दे माय, रक्त रक्त एक वय आमचं, हे ते मायाच बापाची वय मी मायाच बापाची वय, तर असं वाटते बाबा जाऊ दे. पण तू नालायक वानाचे, तू इथं बॉम्ब आता केल्याशिवाय राहतच नाही मी. तू कर ना फक्त माझ्या काकूच्या पोरीची आणि त्या दुसऱ्या काकूच्या पोरीची बॉम्ब कर तू, मग सांग तुला बॉम्ब करणं कसं असते तर. लहान तोंडाले जोर आहे व तुया घुबड तोंडे. काऊन लागली का मिरची आता? हा मिरची लागाले खरं बोलल्यावर का मिरची लागते का व तुले वा? त्या दोघीले पैवाले तुमचाच तर हात होता, काऊन पोलीसवाले येऊन असं सांगितलं जावं? आ काय त्यात काहीच नाही ना, सांगू दे बरं पोलीसवाले. असे कसे पोलीसवाले तुला जेलात नाही टाकत तर? आ जास्त शहाणपणा नको मारू, शहाणपणा म्हणाले केले ते अत्याचार सहीन, आता माई वेळ आहे तुझ्यावर अत्याचार करायची. ना तर आता मला समजते कोणासोबत कसं वागायचं आणि कसं राहायचं. तर त्यासारखे तर लय पाहिले मी, नाही तर लय असे उडवून टाकले. मग तीच सांगून राहिली इथं. हो हो, गंगाने करणी करून ती जबान काढली साधीवाली आणि चांगलीवाली भरली तिखटवाली. तर कोणाला सांगून राहिली कर्नाटकवाल्याच्या घरी जातो तू कर्नाटके. पुरं गाव तर तुला बदमाश ना कर्नाटके म्हणते. मामाईले काय म्हणून राहिली? पुरं गाव मामाईच्या इज्जत म्हणजे मामाईची परवरिश करते, चांगली इज्जत ठेवते मामाईची. आज स्वतःच पाय ना, स्वतःच पाहिले आ पण साऱ्या गावाला तुझे राजकारण माहित आहे आणि लोकांची काय धुणं धुतव तू तुझे धुणं आ. आपण म्हणतो जाऊ दे बा, ते माय वय ते माय वय, काय बोला त्या मायच्या लायकीची तरी आहे का तू वा आ हेंबाड. लय चबर चबर करतो तू, थांब कुत्रे. चबर चबर म्हणजे नाही भेट तुले, जाय काय करायचं करून घे, पाहून घेईन मी. आ सांगून तर राहिली व का भेट नाही म्हणून. तू पुऱ्या गावात बोंब तर कर, कर तू बोंब, फक्त बोंब कर तू. नाही तुमचा पडदा फाश केला तर नावाची श्रद्धा तर माहिती घुबडचं नाव निघून राहिलं तोंडातून. माई बहीण होईन ते कोमल नाही. काहून भेली काय बोललं आ? अहो ना बोलायला जागाच नाही ठेवली ना मी. काय बोलणार ते बोलून बोलून तिला असं वाटलं काय इथं जमत नाही आता, इथं नाही जमत आता. गेले ते दिवस, राहिले त्या आठवणी. पुऱ्या गावात बॉम्ब करतो म्हणते, कर बरं म्हणा बॉम्ब. कायची बॉम्ब करते तिथे आ? बॉम्ब बॉम्ब वनाची तर ऐकू ऐकू दे ना मला इकून तिकून. चांगली काढतो ना, स्वतःच्या घरातलं काढतो आणि तिच्याही घरातलं काढतो आणि त्या तिघीच्या घरातलं काढतो. माई माई म्हणे तशी कलावती लग्न लावून देतो, खरंच लावून द्या लागते. नुसतं कलावतीच नाही तर तिघीचंही लग्न लावून द्या लागते तुमच्या. लय माजल्या तुम्ही शपारल्या घुबड तोंड आहे वा आ बंदरी ना. अय सांगा ना मग सगळ्यात पहिले कुठे जाऊ मी? आ बोंब करायला कुठे जाऊ सगळ्यात पहिले? काही माणसं नाही दिसून राहिले, बसले वया बाया नाही दिसून राहिले, तर कुठे जाऊ तर जाऊ कुठे बापा आता सगळ्यात पहिले बोंब करायला? सांगा ना हो माय जराशा काय आयडिया आहे ना बापा काहीच्या काही. राहू दे माय कलावती, राहू दे, हे काही नको जाऊ कुठं. आपल्याला असं वाटते माय का आपल्या धुतलाय लोकांचं दाखलाय, आपल्या घरात अंधार आहे लोकांच्या घरात अंधार नाही. माय आपल्या घरात अंधार आहे लोकांच्या घरात अंधार आहे माय. आपण म्हटलं का माया पोरीचं कोणाला माहित नाही पुऱ्या गावाला, पुऱ्या गावाला तर नाही पण त्या कोमलले माहित आहे ननदबाईच्या पोरासोबत पयाला म्हणून, पयाली म्हणून माय पोरगी. राहू दे माय, ते म्हणे तुम्ही फक्त बोंब करा आणि माय कानावर येऊ द्या म्हणे, तुम्हाला इथं जागेवर नाही ठेवत म्हणे मी म्हणे. भल्ल पोटणीने याला सांगितलं माय आणि भल्ली बाण गोळी झाली बापा ते बापा. राहू दे माय, नको करू बोंब बाबा, जाऊ दे बाबा, आपलं आपल्यातच ठेव, काही नको करू बोंब बाबा. अगे माय बाई काय झालं बापा? अव कलावती कोमल भेटली होती, कोमल कोमल काय म्हणे, तुम्ही म्हणे फक्त म्हणे बोंब करा म्हणे. आ कलावती नवरा आणि तुझी सासू आणि हिचा नवरा आणि हिच्या पोरीचं लपडं सारं उघडकी जाणतो म्हणे बाई म्हणे. सांग तिला किती रंगाचं माहित आहे बाबा, त्या उलचक पाखराले फिकोलीले किती माहित आहे, किती रंगाचं माहित आहे. राहू दे बापा, आपली बदनामी होऊन जाईल, राहू दे. अमाय भेल्या का हो तुम्ही तिले? ह्यात तर माय एवढी शाक पोरीले भेल्या हो बापा, आणि एवढी पुरली का होती दोघी दोघी तोंडाले बोलाले काही नको करू माय, काही चिवचिव नको करू, चाव चाव नको करू. लय वज्जर पोटी बदमाश झाली. काय कुकडचे कुकडे बोलते देव जाणे. आपलं बोलणं नाही होत, आपलं सगळं खोटं दिसते आणि तिचं खरं दिसते बहीण, बोलायला जागाच नाही उरत. काय सांगू माय तुले, त्यापेक्षा चुपचाप राय. त्या काहीले सकाळ नागिनले सांगत होते, त्या थेटगीले, त्या थेटगीला बम केली तिच्या हातानं तर बरी बापा, नाही तर आपण अलग होऊन जाय, नाही तर लय फसून जाऊ आपण बेकार. हो, काही असं बम करणं बेकार आहे म्हणा. कुठं कुठं बम करशील अशी प्रेग्नेंट आहे प्रेग्नेंट आहे बापा, जाऊ दे ना माय. आय बाई हाव का व पाय बर माय, तुमच्या तोंडच लटकून गेले हो बापा. तुमच्या तोंडावर म्हणजे असं पुढं पुरा पहाड तुमच्या अंगावर येऊन पडला, जसं वन वन लागून राहिलं बापा. चला, म्हणजे एक छोटीशी मुलगी ज्याच्यावर आपण लहानपणी अत्याचार करतो, थोडी मोठी झाल्यावर तेच आपल्यावर भारी पडते, हे आज लक्षात आलं मायावाल्या. अव तुलाही नाही सोडल्या माहिती ना, तुला लग्न करून देतो म्हणे ते, लक्षात ठेव, लग्न करून देते आज ना उद्या ते वालं. शांताबाई म्हणते त्या गोष्टी करून दाखवते बरं. पाहिजे त्या माय बाबा माय भावाले म्हणून लग्न उरकून then ते वालं. माय हो बाई बापा, माय पण बोलणार कोणीच नाही राहील, जबरदस्ती लग्न करून then का होते व. अ तिचं काही सांगता येते काय, उडून लावून then तुले. ओ हो, मोठी बेकार बाई आहे बापा, तिच्या वहिनी लागा लागत एकटं. आपला फैसला गलत झाला, आपण बोंब बोंब दुसऱ्याच्या हातानं करायला पाहिजे होती, आपण बोंब नाही करायला लागत होती. बोंब कशी केली असती काय दुसऱ्याच्या हातानं, काही समजायला येऊन राहिलं. गावातली बहिणी पाहिजे बोंब करणारी, दवाखान्यातली एखादी नर्स गिर्स पाहिजे, तिच्या हाताने बोंब करायला लागते, तिला गायब करून टाकायला लागते. तिले म्हणायला म्हणजे बाहेर गावची बाहेर गावला चालली जाते, बोंब कोण केली कोणाला माहित राहते. एक बाई होती बापा इच्छी तिची, अशी बोंब झाली असती तर गोष्ट वेगळी आहे. आपल्या तोंडातून बोंब करायला आता काही बरं नाही वाटत बापा. जाऊ द्या बापा मित्रांनो, केली असती बोंब, बोंब केली असती व्हिडिओ वाढला असता, व्हिडिओ वाढला असता, भांडण झगडे झाले असते. तर ठीक आहे, तसंही काही व्हिडिओ अजूनही वाढू शकते. आत्ताचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटू मग आपण उद्याच्या भागामध्ये. नमस्कार. आणि पिंकीला काय झालं काय नाही, आपण आता रात्री दवाखान्यात जाऊ मग मस्त रात्रीच्या भागात. हो, काय झालं काय नाही तर. आणि ते काय नागिनच्या हाताने बोंब केली बा अशी काजल कलावती ना, अजून झगडा करू लेकाले, पाहू काय होते तर.